नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत किलोमीटर पर तास चे मीटर पर सेकंदमध्ये रूपांतर करणे आणि ते सुद्धा कोणताही फॉर्म्युला पाठ न करता कसे करायचे ते आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. यावर आधारित उदाहरण सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा. प्रश्न, एका रेल्वेचा वेग साठ किलोमीटर पर तास आहे तर तिचा वेग मीटर पर सेकंदमध्ये किती? बघा, या ठिकाणी जो वेग दिलेला आहे आपल्याला तो किलोमीटर पर हवर्समध्ये दिलेला आहे आणि त्याचा वेग आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये करायचा आहे. तर याचा आपल्याला एकक कसं बदलता येईल ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. <clears throat> बघा, सर्वात प्रथम या ठिकाणी साठ किलोमीटर म्हणजे साठ गुणिला एक किलोमीटर भागेला एक तास, प्रति तास म्हणजे भागेला एक तास या पद्धतीने लिहिलं. आता आपल्याला माहिती आहे एक किलोमीटर बरोबर या ठिकाणी एक हजार मीटर आणि एक तास बरोबर साठ मिनिटे आणि एक मिनिट बरोबर साठ सेकंद, म्हणजे आपल्याला एक तास बरोबर साठ गुणिला साठ सेकंद असं आपण म्हणू शकतो. आणि एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर म्हणजे आपल्या या ठिकाणी किलोमीटरच्या ऐवजी मीटर लिहायचं असेल तर या ठिकाणी एक किलोमीटर न लिहिता एक हजार मीटर लिहावं लागेल आणि ते पर सेकंद घ्यायचा असेल तर या ठिकाणी तासच्या ऐवजी साठ गुणिला साठ लिहावं लागेल. म्हणजे या पद्धतीने बघा, साठ गुणिला एक हजार मीटर भागेला साठ गुणिला साठ सेकंद. मग या ठिकाणी आपण याचं कॅल्क्युलेशन करूया. आपण या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण काटाकाटी करूया, म्हणजे साठ एक साठ, साठ आणि साठ कॅन्सल झालेले आहे. त्यानंतर हा एक शून्य आणि हा एक शून्य कॅन्सल झाला, शिल्लक राहिलं बघा शंभर भागेला सहा. आता शंभर भागेला सहा याचा भागाकार करूया, सहा एक सहा बरोबर आहे, दहा वजा सहा चार शिल्लक राहतात, चार शून्य चाळीस, सहा सहा छत्तीस. बघा या ठिकाणी सहा सहा छत्तीस म्हणजे सोळा. आता पॉईंट देऊया, या ठिकाणी चारवर पुन्हा शून्य दिला चाळीस झाले, पुन्हा सहा सहा छत्तीस, पुन्हा चार शिल्लक राहतात, चारवर पुन्हा शून्य चाळीस, सहा सहा छत्तीस म्हणजे सोळा पॉईंट सहासष्ट <clears throat> याचा भागाकार या ठिकाणी येतो. म्हणजेच त्या रेल्वेचा मीटर पर सेकंदमध्ये वेग हा सोळा पॉईंट सहासष्ट इतका असेल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण पुढे जाऊया. प्रश्न दुसरा, एका विमानाचा ताशी वेग तीनशे साठ किलोमीटर प्रति तास आहे तर त्याचा वेग मीटर पर सेकंदमध्ये किती असेल? अगदी सोपा आहे, सुरुवातीत सारखंच आपण या ठिकाणी मान्य करूया की विमानाचा जो वेग आहे हा तीनशे साठ गुणिला एक किलोमीटर भागेला एक तास प्रति तास, याचा अर्थ असा होतो तीनशे साठ गुणिला एक किलोमीटर भागेला एक तास. तर आपल्या या ठिकाणी किलोमीटर पर हवर किंवा किलोमीटर पर तास याचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करायचं आहे. बट आपल्याला माहिती आहे एक किलोमीटर म्हणजे किती मीटर, तर एक किलोमीटर मीन्स एक हजार मीटर आणि एक तास बरोबर किती सेकंद, तर एक तास बरोबर साठ मिनिटे आणि साठ मिनिटे म्हणजे एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, म्हणजे साठ गुणिला साठ सेकंद, एक तास म्हणजे साठ गुणिला साठ सेकंद. आता या ठिकाणी एक किलोमीटरच्या ऐवजी आपण एक हजार मीटर लिहूया आणि एक तासाच्या ऐवजी आपण साठ गुणिले साठ सेकंद लिहूया, म्हणजे याचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये आपल्याला करता येईल. <clears throat> बघा या ठिकाणी मान्य करूया, तीनशे साठ गुणिला एक हजार मीटर भागेला साठ गुणिले साठ सेकंद. या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन करूया, काटाकाटी करूया, तिरपा गुणाकार भागाकार या ठिकाणी जे शक्य होईल ते करूया. बघा हा एक शून्य कट झाला आणि हा एक शून्य या ठिकाणी कट झाला, हा एक शून्य आणि हा एक शून्य आपण या ठिकाणी कट केलेला आहे. बघा आता सहा एक सहा आणि सहा सहा छत्तीस, सहा भाग करायला पुन्हा सहा एक सहा, सहा एक सहा, शिल्लक काय राहिले तर फक्त शंभर शिल्लक राहिलेले. म्हणजेच याचाच अर्थ होतो की त्या विमानाचा ताशी वेग शंभर मीटर पर सेकंद इतका असेल. बघा मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपण एककाचं रूपांतरण कसं करायचं ते समजून घेत आहोत. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आता आपण पुढील उदाहरण समजून घेऊया थोडंसं वेगळ्या पद्धतीत. बघा स्पर्धा परीक्षेमध्ये येणारं हे उदाहरण आहे की या ठिकाणी तीनशे मीटर लांबीच्या आगगाडीला ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल आणि पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला पर्यायातून उत्तर निवडायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा आपण वाचूया. तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? या ठिकाणी वेळ आपल्याला शोधायचा आहे आणि दिलेली माहिती काय आहे, तीनशे मीटर लांबी, म्हणजे या ठिकाणी अंतर दिलेलं आहे. लांबी म्हणजे काय, अंतर आपल्याला दिलेलं आहे. अंतर आहे मित्रांनो तीनशे मीटर आणि वेग दिलेला आहे बहात्तर किलोमीटर प्रति तास. बघा बहात्तर किलोमीटर प्रति तास हा वेग दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय सर्वात प्रथम, तर जे अंतर आहे, अंतराचं एकक मीटर आहे आणि वेगाचं जे एकक आहे ते मित्रांनो किलोमीटर प्रति तास आहे. म्हणजे हे आपल्याला सारखं करून घ्यावं लागणार. हे किलोमीटर प्रति तासचं आपल्याला मीटर प्रति सेकंदामध्ये सर्वात प्रथम रूपांतर करून घ्यावं लागणार आहे, जसं की आपण यापूर्वीच्या उदाहरणामध्ये केलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण या ठिकाणी किलोमीटर प्रति तासाचं मीटर पर सेकंदमध्ये रूपांतर करूया आणि नंतर आपल्याला वेळ सूत्र वापरून वेळ बरोबर अंतर भागिले वेग यानुसार आपण ते उदाहरण सोडूया. <clears throat> तर या ठिकाणी रूपांतर कसं करायचं बघा, वेग बरोबर बहात्तर गुणिला एक किलोमीटर भागिला एक तास, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला माहितीच आहे की एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर आणि एक तास बरोबर साठ मिनिटे आणि एक मिनिट बरोबर साठ सेकंद, यानुसार एक तास बरोबर साठ गुणिला साठ सेकंद.
तर बघा बहात्तर गुणिला एक किलोमीटर प्रति तास म्हणजे या ठिकाणी एक किलोमीटरच्या ऐवजी आपल्याला काय घ्यायचं आहे, मीटर घ्यायचं आहे आणि एक तासाच्या ऐवजी आपल्याला सेकंद घ्यायचं आहे. आपण पुढे मान्य करूया. बघा बरोबर बहात्तर गुणिला एक हजार मीटर भागेला साठ गुणिला साठ सेकंद. आता याला आपण सोडूया, कॅल्क्युलेशन करूया. बघा एक शून्य आणि हा एक शून्य आपण या ठिकाणी कट करूया. त्यानंतर छेदातील शून्य आणि अंशातील शून्य कट झाला, राहिलेल्या संख्यांचा आपण भागाकार करूया. बघा सहा एक सहा, एक शिल्लक राहिला, एक आता बारा झाले आणि सहा दोन्ही बारा किंवा बारा सहा बहात्तर असं पण तुम्ही डायरेक्ट कॅल्क्युलेशन करू शकता. आता बारा भागीला सहा म्हणजे सहा एक सहा, सहा दुने बारा, वरती अंशामध्ये दोन गुणिला दहा शिल्लक राहिलेले दोन गुणिला दहा म्हणजे वीस. म्हणजे या ठिकाणी जो वेग आहे वीस मीटर पर सेकंद मिळालेला आहे आणि अंतर तीनशे मीटर आहे. आता एकक सारखे झालेले आहेत. आता आपण या ठिकाणी याच्यावरनं वेळाचं सूत्र वापरून वेळ काढू शकतो. वेळ बरोबर, तर या ठिकाणी आपल्याला वेग मिळालेला आहे वीस मीटर प्रति सेकंद. आता आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचं आहे. वेळा सूत्र आपल्याला माहिती आहे, वेळ बरोबर अंतर भागेला वेग. या ठिकाणी अंतर आहे तीनशे मीटर भागेला वेग आहे वीस मीटर पर सेकंद. आता एकक सारखे झाले म्हणजे या ठिकाणी आपण भागाकार करूया. शून्य कटला आणि शून्य कटला या ठिकाणी बघा राहिले तीस भागेल दोन म्हणजे बे एक बे बे एक बे, एक शिल्लक राहिला दहा झाले बे पंचे दहा किंवा पंधरा दोन्ही तीस असा डायरेक्ट भागाकार देखील आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणजे या ठिकाणी लागणारा जो वेळ आहे तो आहे पंधरा सेकंद. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. हो हो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
बघा पुढचे उदाहरण आहे, प्रश्न चौथा.
आता आपण पुढील उदाहरण समजून घेऊया. ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब वीस सेकंदात ओलांडते तर त्या आगगाडीची लांबी किती? बघा आता लांबी आपल्याला विचारलेली आहे म्हणजे अंतर आपल्याला विचारलेलं आहे, वेग दिलेला आहे आणि वेळ दिलेला आहे, बरोबर आहे. आपण सर्वात प्रथम दिलेलं काय, वेळ हा वीस सेकंदाचा आहे, टाइम हा वीस सेकंद आहे. त्याचे युनिट्स बघा, जे एकक आहे ते सेकंद आहे आणि जे वेगाचं जे एकक आहे ते बघा, वेग नव्वद किलोमीटर प्रति तास म्हणजे नव्वद किलोमीटर प्रति तास आहे. तर हे जे एकक आहे हे आपल्याला मीटर प्रति सेकंद याच्यामध्ये रूपांतरित करावं लागणार. बघा मीटर प्रति सेकंदामध्ये रूपांतरित करून घ्यायचं आहे. कसं करूया आपण, तर बघा या ठिकाणी वेग बरोबर नव्वद गुणिला एक तास भागीला एक किलोमीटर भागीला एक तास म्हणजेच एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर या ठिकाणी आपण पाहत आहोत इंडेक्समध्ये, आणि एक तास बरोबर साठ गुणिला साठ सेकंद सेकंदामध्ये रूपांतरित करा, कारण आपल्याला माहिती आहे एका तासामध्ये साठ मिनिटे असतात आणि एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, बरोबर आहे. <clears throat> तर आपण त्याची मांडणी करूया. बघा नव्वद गुणिला एक हजार भागीला साठ गुणिला साठ, या ठिकाणी शून्य शून्य दोन शून्य कट झालेत, बरोबर आहे. आता शिल्लक काय राहिलं ते बघा या ठिकाणी सहा एक सहा, एक आणि आता नऊ वजा सात तीन येतात, म्हणजे किती झाले तीस, सहा पंचे तीस, किंवा तुम्ही डायरेक्ट पंधरा सहा नव्वद असं देखील म्हणू शकता. म्हणजे पंधरा गुणेला दहा भागीला सहा या ठिकाणी शिल्लक राहिले. याच्यामध्ये आणखी आपल्याला काही क्रॉस क्रिया करता येतात का, तर येतात बघा. बे पंच दहा पाच आणि बे त्रिक सहा. आता बघा तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, म्हणजे या ठिकाणी शिल्लक काय राहिलं तर पाच गुणेला पाच, पाच गुणेला पाच उत्तर येतं पंचवीस. म्हणजे ह्या आगगाडीचा जो वेग आहे हा पंचवीस मीटर प्रति सेकंद आहे. नव्वद किलोमीटर प्रति तास याचा अर्थ पंचवीस मीटर प्रति सेकंद. आणि आपल्याला आता शोधायची लांबी, लांबी म्हणजेच अंतर, आणि अंतराचं सूत्र तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वेग गुणेला वेळ बरोबर अंतर. म्हणजे वेग या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, तो आपण लिहूया वीस मीटर आणि या ठिकाणी वेळ आहे पंचवीस, या ठिकाणी वेळ आहे वीस सेकंद आणि वेग आहे पंचवीस मीटर पर सेकंद की जो आपण या ठिकाणी काढलेला आहे. यांचा गुणाकार केला तर आपल्याला येतो बघा पंचवीस शून्य शून्य पंचवीस दुने पन्नास, म्हणजे पाचशे मीटर ही जी त्या आगगाडीची काय लांबी आहे, जे अंतर आहे ते अंतर म्हणजेच लांबी. तर आगगाडीची लांबी ही किती आहे पाचशे मीटर पर सेकंद, सॉरी पाचशे मीटर, फक्त पाचशे मीटर ही त्या आगगाडीची काय आहे लांबी आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आता पुढे आपण या ठिकाणी काही चॅलेंजेस आहेत तुमच्यासाठी, चॅलेंज फॉर you हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला सोडवायचे आहेत आणि याचे जे उत्तर आहेत ते तुम्हाला कमेंट करायचे आहेत. प्रश्न क्रमांक एक, दोन, तीन आणि चार व पाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी होमवर्कसाठी समजा किंवा तुमच्यासाठी एक चॅलेंज समजा, हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला हे उदाहरण सोडवताना काही अडचण आली तर कमेंट करा, प्रश्न क्रमांक टाकून आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचे उत्तर पाहूया. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.